नमस्कार मित्रांनो, कधी तुम्हाला असा अनुभव आलाय का? झोप लागत असताना अचानक शरीराला जोराचा झटका बसतो, हृदय धडधडतं आणि असं वाटतं की आपण कुठून तरी खाली पडतोय. हा अनुभव इतका तीव्र असतो की क्षणात झोप उडून जाते आणि मनात भीती निर्माण होते. हे नक्की काय असतं? हा एखाद्या आजाराचा संकेत आहे का, की यामागे काही आध्यात्मिक कारणं आहेत? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण झोपेत अचानक झटका बसण्यामागील वैज्ञानिक, मानसिक आणि आध्यात्मिक कारणं सविस्तरपणे समजून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या श्रद्धेने कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि जर आपण या Dev Bhakti चॅनलवर नवीन असाल तर आजच Like करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर ऑलवर क्लिक करा, जेणेकरून धार्मिक रहस्यांनी भरलेले असेच सुंदर व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, हा अनुभव नेमका काय असतो? शास्त्रीय भाषेत याला हायपनिक जर्क किंवा स्लीप स्टार्ट म्हणतात. जेव्हा आपण झोपेच्या पहिल्या टप्प्यात जातो तेव्हा मेंदू आणि शरीर यांच्यात एक क्षणिक गोंधळ निर्माण होतो. मेंदू समजतो शरीर शिथिल होतंय, म्हणजे काहीतरी धोका आहे आणि लगेच तो स्नायूंना झटका देतो. त्यामुळेच आपल्याला अचानक खाली पडल्यासारखं वाटतं. हात पाय हलतात, कधीकधी किंचाळीही फुटते. हे किती लोकांना होतं तुम्हाला हे माहीत आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. जगातील जवळपास सत्तर टक्के लोकांना आयुष्यात कधी ना कधी हा अनुभव येतो. म्हणजेच तुम्ही एकटे नाहीत आणि बहुतेक वेळा हे धोकादायक नसतं. यामागे वैज्ञानिक कारणे कोणती? आता पाहूया यामागचे मुख्य कारण. अतिताण, स्ट्रेस. दिवसभर मनावर ताण असेल, विचारांचा गोंधळ असेल तर मेंदू शांत होऊ शकत नाही. झोप लागताना तो अचानक प्रतिक्रिया देतो आणि झटका बसतो. झोपेची कमतरता. जर तुम्ही उशिरा झोपत असाल, अपुरी झोप घेत असाल तर तुमचे शरीर आणि मेंदू थकलेले असतात आणि ही स्थिती हायपनिक जर्क वाढवते. कॅफीन, चहा, कॉफी. रात्री उशिरा चहा किंवा कॉफी घेतल्यास मेंदू जागृत अवस्थेतच राहतो. झोप लागताना अचानक सिग्नल गोंधळतात आणि झटका बसतो. मोबाईल आणि स्क्रीन टाईम. झोपण्याआधी मोबाईल वापरणे मेंदूला भ्रमित करते. प्रकाशामुळे मेंदू समजतो अजून दिवस आहे. अचानक झोपण्याची स्थिती. खूप थकून अचानक आडवं पडणं सुद्धा याचं एक कारण असू शकतं. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिल्यास आपल्या भारतीय संस्कृतीत या अनुभवाला वेगळ्या नजरेने पाहिलं जातं. काही लोक मानतात शरीर झोपेत जातं पण आत्मा जागृत असतो आणि अचानक शरीर आत्मा यांचा संपर्क पुन्हा जुळतो, म्हणून झटका बसतो. स्वप्नातील पडणे म्हणजे काय? कधीकधी त्या क्षणी आपण स्वप्नात खाली पडत असतो. हे स्वप्न असुरक्षिततेचं, भीतीचं, आयुष्यातील अस्थिरतेचं प्रतीक असू शकतं. हे धोकादायक कधी ठरू शकतं? सामान्यतः हे धोकादायक नसतं, पण खालील लक्षणं सतत दिसत असतील तर सावध रहा. रोज झटका बसणे, श्वास घ्यायला त्रास, छातीत दुखणे, दिवसा जास्त झोप येणे.
अशा वेळी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. यावर उपाय काय? आता सर्वात महत्त्वाचा भाग, झोपण्याआधी काय करावं? मोबाईल बाजूला ठेवा. रात्री हलका आहार घ्या. गरम पाणी किंवा दूध प्या. खोल श्वसन करा. आध्यात्मिक उपाय, झोपण्याआधी मनातल्या मनात ओम नमः शिवाय किंवा राम नाम जप करा. यामुळे मन शांत होतं, झोप खोल लागते, झटके कमी होतात. मित्रांनो, झोपेत येणारा अचानक झटका हा बहुतेक वेळा तुमच्या शरीराचा एक नैसर्गिक प्रतिसाद असतो. भीती बाळगू नका, पण आपल्या जीवनशैलीकडे लक्ष द्या. मित्रांनो, जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच गूढ विज्ञान आणि अध्यात्म यांचा संगम असलेल्या विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.